नमस्कार, मी रोहन, Property Mitra या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्ही नाशिकमध्ये एक आलिशान फ्लॅट शोधताय का? मी आज तुमच्यासाठी एकदम जबरदस्त आलिशान 3 BHK 1 floor 1 flat घेऊन आलेलो आहे, तेही एकदम प्राईम लोकेशनला, गंगापूर रोडवरील सावरकर नगरमध्ये. फ्लॅट असा आहे का तुम्ही पण म्हणाल, अरे वा काय फ्लॅट आहे, घर हवं तर ते फक्त असंच. असे एकदम जबरदस्ती प्रॉपर्टी घेऊन आलो आहे, तेही आपल्या फ्लॅटमधून रिव्हर व्ह्यू म्हणजे आपल्या गोदावरी नदीचं सुद्धा दिसणार आहे. मी तुम्हाला त्याचं पहिले फ्रंट एलिव्हेशन दाखवतो. तुम्ही फ्लॅटचं फ्रंट एलिव्हेशन बघू शकता. ह्या फ्लॅटला एकदम जबरदस्त कनेक्टिव्हिटी आहे. आपल्या फ्लॅटपासून स्कूल, हॉस्पिटल्स, कॉलेज सर्व एकदम हाकेच्या अंतरावर आहे, त्याच्यामुळे एकदम प्राईम लोकेशन आहे. चला मी तुम्हाला आपल्या फ्लॅटची पार्किंग दाखवतो पहिले. ही आपली पार्किंग असणार आहे. चला मग आपण आपला आलिशान फ्लॅट बघूया वरती. ही इथं आपली लिफ्ट असणार आहे. चला आपण आपला फ्लॅट बघूया. हा बघा, हा आहे आपला आलिशान फ्लॅटचा प्रशस्त असा लिव्हिंग एरिया. तुम्ही लिव्हिंग एरियाची स्पेस पण बघू शकता. लिव्हिंग एरियामध्ये आपल्याला व्हेंटिलेशनसाठी एक मोठी बाल्कनी देण्यात आलेली आहे. तिला दोन फ्रेंच डोअर आहे, दोन ठिकाणी ओपनिंग आहे तिची. पण बाल्कनी पण बघणार आहे. हे आहे प्रशस्त अशी आपली बाल्कनी. संपूर्ण एल शेपमध्ये इथे आपल्याला बाल्कनी मिळते. तुम्ही बाल्कनीची स्पेस बघू शकता. बाल्कनीत आपल्याला उत्तम क्वालिटीची स्टेनलेस स्टीलची रेलिंग आणि टफन ग्लास बघायला मिळत आहे. बाल्कनीमध्ये इथे वरती सुंदर असे PVC panel with LED fitting आहे. बाल्कनीची साईज तर तुम्ही बघितलीच असेल. अशा प्रत्येक रूमच्या साईजेस आपल्या खूप मोठ्या आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या शेजारीच आपल्याला इथे एल प्लॅटफॉर्ममध्ये इथे किचन दिलेलं आहे. तुम्ही हे किचनची स्पेस तुम्ही बघू शकता. एकदम उत्तम डिझाईनच्या स्टाईल्स इथे यूज केलेल्या आहे. किचनच्या बाजूलाच आपल्याला ड्राय स्पेस आहे. ही आहे आपली ड्राय बाल्कनी. ह्या संपूर्ण फ्लॅटमध्ये आपल्याला कुठेच कॉम्प्रोमाइज केलेली दिसत नाही क्वालिटीमध्ये. इथे किचनच्या बाजूलाच आपल्याला एक बेडरूम मिळतो. तुम्ही बेडरूम बघू शकता. ह्या पण बेडरूमची साईज एकदम व्यवस्थित आहे. बेडरूममध्ये व्हेंटिलेशनसाठी आपल्याला एक मोठी विंडो इथे मिळते. तुम्ही हा बेडरूम बघू शकता. बेडरूममधून थोडं पुढे आल्यानंतर इथे आपल्याला टेबल टॉप वॉश बेसिंग येणार आहे. त्याचप्रकारे इथे आपलं common toilet bathroom with commode fitting.
बाथरूममध्ये पण सर्व आपण जॅगवार कंपनीचं प्लंबिंग यूज केलेलं आहे. एकदम उत्तम क्वालिटीच्या टाईल्स इथे यूज केलेल्या आहे. चला, आपण आपला पहिला मास्टर बेडरूम बघूया. तुम्ही या बेडरूमची साईज बघू शकता, एकदम व्यवस्थित अशी साईज आहे. ह्या बेडरूमची साईज पण तुम्ही बघू शकता, एकदम व्यवस्थित अशी साईज आहे. बेडरूममध्ये व्हेंटिलेशनसाठी आपल्याला एक मोठी विंडो, त्याचप्रमाणे आपल्याला एक अटॅच बाल्कनी सुद्धा मिळणार आहे. आणि हा मास्टर बेडरूम असल्यामुळे ऑब्व्हियसली यात एक अटॅच टॉयलेट बाथरूम पण आहे. टॉयलेट बाथरूम बघू शकता, एकदम उत्तम क्वालिटीचे टाईल्स इथे यूज केलेलं आहे. इथे आपलं टेबल टॉप वॉश बेसिंग येणार आहे. चला, आपण आपली बाल्कनी बघूया. ही आहे आपली बाल्कनी. तुम्ही बाल्कनीतला व्ह्यू एकदा बघू शकता. ह्या बाल्कनीतून तुम्ही निसर्गाचा पण आनंद घेऊ शकता. तुम्ही या बाजूला बघू शकता, आपली गोदावरी नदी आहे, तिच्या आजूबाजूला पूर्ण झाडं आहे, त्याच्यामुळे एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि एकदम शांततेचा परिसर आहे. ही बाल्कनीची स्पेस तुम्ही बघू शकता. इथे पण आपल्याला दोन बेडरूमचा कनेक्ट एक मोठी बाल्कनी इथे मिळते आपल्याला. ह्या संपूर्ण फ्लॅटमध्ये आपल्याला कुठेच व्हेंटिलेशनचा प्रॉब्लेम येणार नाही, याची सर्व काळजी डेव्हलपरने घेतलेली आहे. चला, मी तुम्हाला अजून एक आपला मास्टर बेडरूम दाखवतो त्या साईडचा. चला, आपला तिसरा शेवटचा मास्टर बेडरूम आपण बघूया. हे पण बेडरूमची साईज बघू शकता, एकदम व्यवस्थित अशी साईज आहे. त्याचप्रमाणे इथे पण आपल्याला अटॅच बाल्कनी मिळत आहे, त्याच्यामुळे एकदम प्रॉपर व्हेंटिलेशन राहणार आहे. इथे आहे आपलं अटॅच टॉयलेट बाथरूम. तुम्ही टॉयलेट बाथरूम बघू शकता. चला, आपण आपली बाल्कनी बघूया. तुम्ही ही बाल्कनी बघू शकता. ह्या पण बेडरूममध्ये मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे इथून पण आपल्याला गोदावरी नदी ही दिसती आहे, त्याच्यामुळे एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्ही इथे बसून चहा सुद्धा पिऊ शकता दुपारचा. एकदम आलिशान असा फ्लॅट आहे. तुम्ही व्हिडिओ तर बघितलाच असेल. आपल्याकडे फक्त दोनच युनिट अवेलेबल आहे. हा संपूर्ण 1 फ्लोअर 1 फ्लॅट आपला 1828 स्क्वेअर फीटचा आहे. त्याचा कार्पेट एरिया 1280 स्क्वेअर फीटपर्यंत आपल्याला मिळतोय. ह्या संपूर्ण फ्लॅटची प्राईज आहे 99 लाख रुपये, 99 lakh rupees in all inclusive. साईडली थोडीफार नेगोशिएबल पण आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला आणि साईटला व्हिजिट करायची असेल तर आम्हाला संपर्क करा. आमचा संपर्क क्रमांक आम्ही स्क्रीनवर खाली दिलेला आहे. अशाच नवनवीन दर्जेदार प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या Property Mitra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.